नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. बंजारा काशी पोहरादेवी येथे पायी दिंडीत जाणाऱ्या भाविकांना 3000 बुंदीचे पाकिट वाटप. मंठा तालुक्यातील दहिफळ खंदारे येथील माजी गोरसेनेचे तालुका अध्यक्ष संदीप कालीम जाधव, सुभाष जाधव, प्रकाश जाधव यांनी महान तपस्वी डॉक्टर श्री रामराव बापू महाराज यांच्या 89व्या जन्मोत्सवानिमित्त तालुक्यातून पोहरा देवीला जाणाऱ्या भाविकांना वाशिम जिल्ह्यातील रतनवाडी तलावाजवळ पडत्या पावसात 500 ग्रॅमचे 3000 पाकिट बुंदीचे प्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी जोरदार पाऊस चालू होता, परंतु तेथेच संत सेवालाल महाराजांचे भोग लावण्यात आले व सर्वांनी छत्र्या, रेनकोट घालून पाकिटाचे वाटप करताना दिसून आले. वारकरी त्यांचे आभार मानत त्यांना आशीर्वाद देत होते. यावेळी त्यांचे सर्व कुटुंब सोबत होते. त्यांच्या सोबतच माळेगाव येथील माजी सरपंच नारायण राठोड, गुळखंडचे दिंडी चालक रामेश्वर राठोड, नंदू महाराज आढे, रवींद्र आढे, श्याम आढे, श्रीराम आढे, महादेव राठोड, ज्ञानेश्वर माऊली राठोड, भीमराव राठोड, भगवान आढे सह दहिफळचे कारभारी उत्तम राठोड व दिंडीतील भक्तांच्या मदतीने प्रसादाचे वाटप करण्यात आले. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Mantha.